नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. अमरावतीच्या चांदूर बाजार येथून बातमी येते आहे. महाराष्ट्र स्टेट बोर्ड SSC निकाल नुकताच जाहीर झाला. यामध्ये चांदूर बाजार तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांनी यश मिळवले. मात्र अभिमान असलेला एक गरीब परिवारमधील होतकरू विद्यार्थी शिवम कुरवाडे हा निर्मिती पब्लिक स्कूलमधनं 94% घेऊन प्रथम आलेला आहे. हालाकीची परिस्थिती असल्याने दिवसभर वेळ भेटणार त्यावेळेस मोलमजुरी करणे, सायंकाळी टोंपे महाविद्यालय येथे कबड्डी सरावाला जाणे आणि नंतर घरी आल्यानंतर दिलेला अभ्यासक्रम पूर्ण करणे, हे सर्व करत असताना कुठलेही ट्युशन क्लासेस न करता स्वतःचा जिद्द परिश्रमाने शिवमने 94% घेऊन तालुक्यामध्ये येण्याचा मान पटकवलेला आहे. एवढेच नव्हे तर कबड्डीमध्ये सुद्धा दोनदा राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवून तालुक्यामध्ये नाव कमावले आहे. तर शिक्षण पूर्ण करण्यासाठी कुठल्याही सोय नसताना मोलमजुरीच्या भरवशावर सायन्समध्ये ॲडमिशन सुद्धा त्याने घेतली. तर हे पाहून गोसी टोंपे महाविद्यालयाचे अध्यक्ष भास्करराव टोंपे व वैष्णवी टोंपे यांनी त्यांची ॲडमिशन निर्मिती पब्लिक स्कूलमध्ये करून शिक्षण शिकासाठी खूप मोठा मदतीचा आधार त्याला देण्यात आला. तर त्यांच्या एका या मदतीने त्याने आपले शिक्षण जिद्द, परिश्रम व मेहनत करून आपले शिक्षण पूर्ण केले. उत्कृष्ट असे मोलमजुरी करून 94% घेऊन तो कौतुकास पात्र ठरला आहे. याकरिता त्याचे गोसी टोंपे महाविद्यालय, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ, निर्मिती पब्लिक स्कूल, जीवन आधार सामाजिक संस्था, जगदंबा कबड्डी क्लब चांदूर बाजार, हनुमान क्रीडा मंडळ चांदूर बाजार यांच्या वतीने त्याचा सत्कार करण्यात आले. आणि यावेळी उपस्थित भास्करराव टोंपे अध्यक्ष गोसी टोंपे, विजयराव टोंपे, प्राचार्य राजेंद्र रामटेके, बडी पिहुलकर, आकाश ढगे, पत्रकार सागर सवडे, राष्ट्रीय क्रीडा मार्गदर्शक सुयोग गोरले, सनी चिखले, ऋषी पोहकार उपस्थित होते व प्राध्यापक गवाळे सर यांच्याकडनं 2001 रुपये देऊन शिवम कुरवाडे व पार्थ भडके या दोन विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला व पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा देण्यात आला.